माझ्या ढवळ्या नी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी.
माझ्या ढवळ्या नी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्या नी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्या नी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. घाम गाळून पिकवित सोन, काळ्या मातीची राखी तो शान. दिल देवाने आम्हाला देण, शेतीवाडी अहिंसाच धन. दादा दिन रात राबुनी आम्ही करीतो चाकणी. दादा दिन रात राबुनी आम्ही करीतो चाकणी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्या नी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्या नी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. रोज उन्हात आम्ही उजळतो, कधी पाण्यातही तळमळतो. दादा भुकेल जीव तळमळतो, कधी घामात रानात जळतो. परवा कष्टाची नाही रा, पोट आमचं हे हातावरी. परवा कष्टाची नाही रा, पोट आमचं हे हातावरी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्या नी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्या नी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. नको धन दौलत आम्ही मारी, नको फिराया मोटार गाडी. ढवळ्या पवळ्याची खिल्लारी जोडी, सुख दुःखाच नांगर ओढी. जोडी भाकरीला चटणीची, कांदा देईल चवन्यारी. जोडी भाकरीला चटणीची, कांदा देईल चवन्यारी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्या नी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्या नी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीच शेत करी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.